त्याचा पुढचा आपला दिवस दिवाळीचा जो आहे तो येतो कार्तिक शुद्ध पाडवा, ज्याला अमृतसिद्धी योग मानण्यात येतो. आपल्या शास्त्रामध्ये साडेतीन मुहूर्त आहेत ज्यांना अमृत मुहूर्त मानण्यात येतात. ते सगळ्या असणाऱ्या गोष्टींसाठी उपयुक्त आहेत. कोणती खरेदी असो, नवीन कामांची सुरुवात असो, शुभारंभ असो, व्यापाराचा शुभारंभ असो, नवीन घरात राहण्या जाण्याच्या दृष्टीने गृहप्रवेश असो, या दृष्टीने कार्तिक शुद्ध पाडवा ज्याला आपण अमृतसिद्धी योग म्हणतो तो अत्यंत महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी केलेलं संपूर्ण प्रकारचे नवीन कामांचा शुभारंभ हा अत्यंत शुभ मानण्यात येतो. या दिवशी बलिप्रतिपदा आहे. या दिवशी भगवान विष्णूंनी वामन रूप घेतलं आणि बली जो होतो, जो राक्षसांचा राजा होता, त्याला पाताळात धाडलं. कारण बली हा यांनी संपूर्ण पृथ्वी आक्रांत केली होती आणि त्यामुळे त्याला त्याचा पराभव करण्यासाठी भगवान विष्णूंना छोटं वामन रूप घ्यावं लागलं. पण तो दानी होता. त्यामुळे जेव्हा विष्णूंनी त्याच्याकडे सांगितलं की तुम्हाला मी काय दान देऊ, तर भगवान विष्णू म्हणाले फक्त मला 3 पावलं एवढंच दान दे. तर भगवान विष्णूंनी 3 पावलामध्ये संपूर्ण पृथ्वी पादांक्रांत केली. दुसऱ्या पावलाने संपूर्ण ऐश्वर्य पादांक्रांत केलं. तिसरा पाऊल कुठे ठेवू, तर तो म्हणे माझ्या डोक्यावर ठेवा. आणि बलीच्या डोक्यावर ठेवल्यामुळे बलीला त्यांनी पाताळ घातलं आणि त्यामुळे त्याचं असणारं एक प्रकारचं साम्राज्य पृथ्वीवरचं हे नष्ट झालं. त्यामुळे बलिप्रतिपदा या नावाने तो दिवस बलिप्रतिपदेचा होता, ज्या दिवशी भगवान विष्णू त्याला बलीला पाताळात धाडलं. त्यामुळे बलिप्रतिपदा हा सण साजरा करण्यात येतो. शेवटी कोणत्याही शुभत्वाचा किंवा सात्विकतेचा हा असणारा उत्सव असल्यामुळे कोणत्याही आसुरी शक्तींचा नाश करण्यासाठीच भगवंतानी हे कार्य केलं. त्यामुळे त्याचा एक विशेषत्वाने विशिष्ट दिवस म्हणून बलिप्रतिपदेला उत्सव साजरा केला जातो. त्या दिवशी भगवान विष्णूंचं एक प्रकारे मोठं पूजन करण्याचं महत्त्व आहे, लक्ष्मीनारायण पूजनाचं महत्त्व आहे आणि अनेक प्रकारे जे कृष्ण मंदिर आहेत किंवा कृष्ण भगवंताचे जे भक्त आहे वैष्णव पंथामध्ये त्याचं फार मोठं महत्त्व आहे. अनेक प्रकारचा भोग भगवान विष्णूंना किंवा कृष्ण भगवंतांना लावतात, त्याला 56 भोग म्हणतात. अनेक कृष्ण मंदिरांमध्ये किंवा कृष्ण भक्तीमध्ये याचं महत्त्व आहे आणि त्यामुळे बलिप्रतिपदेला अत्यंत आपल्या साडेतीन मुहूर्तापैकी अमृतसिद्धी योग असल्यामुळे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी पती पत्नींचं नातं वृद्धिंगत व्हावं म्हणून पत्नीला भेट देण्याची पद्धत आहे. आपला प्रत्येक नवरा बायकोंचं जे नातं असतं त्याच्यात पती पत्नींच्या नात्यामध्ये पती आपल्या पत्नीला जिची जी इच्छा असेल त्याप्रमाणे भेट देतो. त्यामुळे त्यांचं नातं वृद्धिंगत होतं आणि कौटुंबिक जीवन सुख आणि समाधानाने चालतं. त्यामुळे बलिप्रतिपदा किंवा ज्याला आपण कार्तिक शुद्ध पाडवा किंवा दिवाळी पाडवा म्हणतो हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे आणि पती पत्नींचं नातं वृद्धिंगत होण्यासाठी पण याचं महत्त्व आहे. ओम नमो नारायण.